राहुरी नगर परिषदेच्या वतीने आणि कुशाग्र फाउंडेशनच्या माध्यमातून राहुरी तालुक्याचे भूमिपुत्र असलेले देवळाली प्रवरा नगर परिषदेचे वसुंधरा संवर्धन आणि स्वच्छता दूत, राष्ट्रीय शिवचरित्रकार तथा समाज प्रबोधनकार हसन सय्यद यांच्या कलात्मक नियोजनातून नामवंत कलाकारांना सोबत घेऊन स्वच्छतेविषयी आणि पर्यावरण सुरक्षा यावर राहुरी शहरातील एस टी स्टँड, शनी चौक, पृथ्वी कॉर्नर, कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच शुक्लेश्वर चौक शहरातील विविध भागात पथनाट्य सादर करून जनजागृती अभियानाच्या माध्यमातून स्वच्छ शहर आपली जबाबदारी आणि स्वच्छ राहुरी सुंदर राहुरी याचा संदेश देऊन जनजागृती करण्यात आली. दरम्यान या जनजागृती अभियानास आरोग्य विभागाचे अधिकारी राजेंद्र पवार, कुशाग्र इनोव्हेशनचे निखिल वैवुदे, ओंकार दुधाणे, स्वप्नील चव्हाण सह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनजागृती अभियानासाठी पुणे येथील महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर बाहेरील ओडिसा, आसाम येथे प्रभावीपणे पर्यावरण व स्वच्छतेवर सामाजिक कार्य करणारे नामवंत असलेले एकमेव सामाजिक फाउंडेशन कुशाग्र इनोव्हेशन संस्थेचे मोलाचे सहकार्य लाभले, तर शिवचरित्रकार हसन सय्यद यांचे मार्गदर्शन लाभले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.